मॉडेल माधवी.
मायबीन काही मॉडेल नाही आहे, फक्त नाव माधवी आहे, मॉडेल मॉडेल काही नाही आहे.
बी आहे.
ऑनलाईन मी हा सब चालते मला, एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, मी किती बी घ्यायला तयार आहो, किती बी घ्यायला तयार आहो, काही बी घ्यायला तयार आहो.
क्रेडिट कार्ड बी आहे भाऊ काशी. हे पायल मेकअप आर्टिस्ट.
पुरा आठवणी ताज्या झाल्या आमच्या, पण तो सीन पाहत यार भाऊ यार. नाही यार, तो सीन तर पाहूच नाही भाऊ.
सोबत तर काही सांगता नाही येत. आहे माझ्याजवळ.
भाऊ का- काय झालं माधवी, काय झालं?
वास
काय काय वाद आला? कोणी कोणीतरी गोबी खाऊन काहीतरी झालं का?
शी! बरोबर आहे.
म्हणजे इले म्हणजे या माधवीले माहित आहे काय, गोबीचा वास चालते पण इले परफ्यूमचे वास चालत नाही.
गोबी खाल्ली ना, पत्ता गोबी. नाही
स्वतः स्वतः लागन तर दहा दहा दिवस अंगात बस, ते गोष्ट अलग आहे, ते गोष्ट वेगळी आहे, ते चालते.
अरे
पण दुसऱ्याच्या अंगाचा परफ्यूमचा वास येत असेल तो इले नाही चालत.
नाही, खरंच लिटरली वास येत आहे म्हटलं तुझ्या अंगात.
वास नाही येऊन राहिला, वास वेगळा सुगंध म्हणतात त्याला.
बरं हा, या- मी मानतो मी मानतो वास येऊन राहिला, वास येऊन काय राहिला?
आता याच्या जवळून वास येऊन राहिलाय मला.
अबे वास काय राहिला ते सांग मला.
अहो वास खायचा येते.
ए वास काय तर हा <laughs> मग ते वास कोणता सुगंध म्हणते त्याले.
वास वास सुंदर वास, पण वास
स्मेल स्मेल आणि वास आणि सुगंध याच्यात लय फरक आहे.
वास वास वासात मा- वास म्हणजे काय माहित आहे का?
आता तू समजून जा, आता तू समजून जा. गोबी खाल्ली होती त्या
जो गोबी खाऊन
गोबी और मूली के पराठे.
जो दुसरीकडून सोडते त्याला वास म्हणते, जो आपण मारत असतो त्याला परफ्यूम म्हणते. मेकअप मेकअप आर्टिस्ट आहे पण इले याचा डिफरंट नाही समजत. मी तर म्हणतो इथे दुकान बंद करा, खाणं पिणं सगळं एकातच आहे म्हणते.
काहीच विषय नाही, काहीच विषय नाही.
मग एक काम कर भाऊ, त्याच्यात कनी भुसा भरून टाक, जाऊ दे, बुजून टाक, सिमेंट भर त्याच्यात, बुजून टाक, ते तुला टाक काय
ओ शी.
दाबण नाही आणली का दाबण?
आता बाकी काही नाही आहे त्या भाऊचे.
काय तू आता बोल, आता बोल परत.
दाबण आता दाबण पाहिजे होती
आता काय तशी गोष्ट नाही आहे. बोत्री होते ना, होऊ द्यायची. आपण शांत राहतो. जर आपण जर बोलला ना, आपण जर बोलला तर जास्त वाढते.
तर मला पाय बट्या फोत्री म्हणजे आता
हा, बोलल्यानं वाद वाढते म्हणून माणसानं बोलावं नाही म्हणते. तर भाई आता वाजले रात्रीचे साडे अकराच्या जवळपास. तर आम्ही अमरावती चाललो होतो. तुम्हाला सांगितलं नाही मी ना का मी कुठे चाललो होतो. तर मी निघालो होतो अमरावतीला, एका शूट आहे आमचा चिखलदऱ्याला. तर त्याच्यासाठी मी माझ्या गावातून आता नाही गाडीने आलो, गाडीतून आता अमरावती चाललो. आमच्यासोबत बाकीची टीम आहे आणि आमचा उद्या शूट लागणार आहे. तर याच्या पहिले माझ्या टीमसोबत काम केलं होतं, बी मयुरेश वगैरे. तुम्ही आमची एक हार्डिक्स म्हणून वेबसिरीज पाहिलीच असेल, तर सेम सेम टीम आहे. तर चला आता लय वेळ झाला, चहा बा पितो. थंडी वंडी लय पडून राहिली होती, तर आता चहा मा पितो म्हटलं. काय रे हे काहीतरी जे काही नाव असेल. तर चला चहा पितो मी आता. ते हे इले पाहिलं असेल, हे याच्या पहिले बी माझ्या ब्लॉगमध्ये होती.
लिटरली तुम्हाला काहीच माहित नव्हतं. मॉडेल माधवी.
मायबीन <laughs> काही मॉडेल नाही आहे, फक्त नाव माधवी आहे, मॉडेल मॉडेल काही नाही आहे. स्वतःच्या तोंडानं स्वतःला पदवी लावून घेतली का मी मॉडेल आहे म्हणून.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
Shut up.
<laughs> बहिणा स्वतःच्या तोंडानं स्वतःची तारीफ करते.
Shut up.
तर चाल, चहा पाजून कोण राहिला?
क्या खिला रहे हो तुम?
चहा पाजून तर मी देईन, पण चहा पाजून कोण राहिलं?
बघाव ना का चहा पाजायला कोण येतो.
पैसे द्या
हा भोकात मी देतो मी देतो मी.
बी आहे,
ऑनलाईन मी हा सब चालते बोले. एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, मी किती बी
क्रेडिट कार्ड बी आहे भाऊ.
हे पायल मेकअप आर्टिस्ट.
घ्यायला तयार आहो, <laughs> किती बी घ्यायला तयार आहो, काही बी घ्यायला तयार आहो. तर मित्रांनो, आता आम्ही चहा वा पिऊन मस्त निघालो.
चाललो अमरावती.
आता अमरावतीला चाललो. चहा, खाणं पिणं, हे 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 नाही, हे सगळं करकार करून निघालो.
अमरावती चिखलदरा. खा पी के कर.
एवढ्या थंडीमध्ये जर लोक आईस्क्रीम खाऊ शकत असेल तर हे दुनियात काही बी करू शकते ते पोरगी.
दाखवा दाखवा दाखवा, तिकडे समोर दाखवा, समोर समोर दाखवा, समोर समोर.
ते पाहून घ्या, एवढ्या थंडीत आईस्क्रीम खाऊन राहिली भाई.
ॲक्सिडेंट गर्ल.
आणि तिला एवढी गरमी होऊन राहिली का ते ह्या काच खुला करून राहिली. इकडे मै मै लास पडून राहिली, ते काही काही फरक नाही पडत,
हा हा हा
अय, एकदा
पण ते
मागचे
बॅकग्राऊंड टाकून द्या ना.
तिले चालते भाई.
मागचे गेले कोम्यात.
हे बा, हे आईस्क्रीम खाणारी मुर्गी.
काय करावं सांगा, काही कदर नाही आहे इथं कोणाले.
दिले.
हो अबे माहित आहे का काय म्हणते?
कोण काढला नाही म्हणते काही.
अरे तुला समजलं ना, मी सांगतो. ते दादा म्हणते त्या ह्याच्यावर कितीकच लोक पाजले आहे म्हणते, आणि ते तुला अंगावर घेत म्हणते.
असू द्या, काही फरक नाही पडत.
माय मग कधी
तर भाई फायनली आता आम्ही अमरावतीमध्ये पोहोचलो.
पागल ते.
आता बॅगा बॅगा उचलाले माझी मानेकर आहेत the most popular कायचे भोगाचे star, the makeup artist.
<laughs> कायची Makeup artist पण तिले कुत्रा पण विचारत नाही.
तिले स्पेशली मेकअप करण्यासाठीच बोलावलेलं आहे,
Shut up.
पण
पण तिच्या हाताने कोणी मेकअप करणार नाही आहे, फक्त सामान वापरासाठी बोलावलेलं आहे.
बस मांग मांग बोलू.
तर माय म्हणणं एवढंच आहे का तिने चुपचाप माया बॅगा घ्या.
अरे अरे
ए, बकवास बंद करो.
आणि तिनं एवढी मोठी बॅग आणली आहे का त्याच्यात माय सत्तर वर्ष निघून जाईल एवढं तिनं सामान आणलंय.
अरे हो हो,
पोट्याचं बरं राहते बहीण, माय चड्डी बनवून टाकली का चालले पोरी चाललं काम राहते घेणं काढणं.
तुला माहित आहे म्हणा कोणत्या ह्याच्यावर
अरे फोन लावला.
अरे होय होय.
हा
हे बहीण माय मला सोडून चालली होती याच्या संग.
याच्या मा काय सांगा मला, दाखवा ना.
याच्यापाशी काय आहे, मायापाशी फॉलोवर आहे, याच्यापाशी काय आहे? झाडा त्या बहीण अबे येऊन राहिला रे तू बी त्याच्यात कसा बोलून राहिला मग असा येऊन राहिला ना तू.
अस- असं आहे काय? हे मा हे माधवी, हिच्यासाठीच मी तुम्हाला सोडायला तयार आहे.
हा इले भोकात टाकणं, इले इले सोडायला कोण नाही तयार. अरे मेरा बाय मॅगी, या मॅगी मेरा बाय, मेरा बाय मॅगी, मेरा बाय मॅगी, या मेरा बाय, या यस मॅगी, मॅगी पे शॉर्ट होगा आज.
पयाला मॅगी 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 ओ
अरे बापरे, ब्लॉगिंग चालूच आहे काय?
ब्लॉगिंग म्हणजे लिफ्ट बंद आहे का?
म्हणजे घरी राहिल्यापेक्षा बरं आहे.
लिफ्ट कुठं? माझ्यासाठी लिफ्ट चालू करायला लागेल त्याले.
मॅगी केली. मॅगी कसं अबे याने केस कापले का तू?
हो
कसं दिसत आहे?
मॅगी सर
तर ह्या आमचा मॅगी सुपरस्टार जिनियस म्हटले जाते, पण आहे नाही एवढा मोठा.
बसते ना, चला.
ये अरे मॅ
सिक्स पर्सन जाऊ शकतो.
लिफ्ट वरत गेले म्हणजे झालं, बाकी खाली मेलं तर चालते.
वरत जाऊन आपटली नाही पाहिजे खाली.
वरत जाऊन मेलो तरी चालते, पण वरत गेली पाहिजे लिफ्ट.
नाही रे भाऊ, उद्या शूट.
ऑलरेडी आपण आहे ना सात जण.
हे बाई, हे
लेडी
वर वजन पाय ना, हिचं वजनावरच अटकलाय अजूनही.
बाई,
मला वाढलं ना. प्रॉपर्टी आहे बाबा, ढेपरी काय देख रहा, प्रॉपर्टी आहे.
वाढलं आहे ना.
आ,
ज्याचं नाही.
तर लय वर्षाच्या बाद आपण भेटून राहिलो, तर तुम्हाला मला भेटून तसं घमंड वाटत असं आता तर का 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 एवढ्या मोठ्या पन्नास हजार वाला फॉलोअर वाला पोरगा आपल्याला भेटायला येऊन राहिला, बा तुम्हाला पण घमंड वाटून राहिलं सर.
लय लय चांगलं वाटू राहिलं, किती दिवसानंतर भेटलो बा आपण. याच्यात काही नवीन विशेष नाही आहे, कारण एवढ्या नंतर भेटले, कारण सिरीज वगैरे झाली त्याच्यानंतर काही झालंच नाही ना डबल.
वा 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 वा.
दादा, असं तुम्ही मोठे माणसं आहे, त्याच्यात काही आपण बोलता का नाही?
नाही ते ते तर आहेत म्हणा, मोठे तर बहुत मोठे आहे आम्ही, पण घमंड नाही आहे आम्हाला त्या गोष्टीचं. का हो मयूरदा?
आम्ही काय आम्ही काय
मेरा भाई. तर भाई इकडे आलो होतो आम्ही दोन महिन्या पहिले इकडे आलो होतो, एवढ्या दिवस इथं थांबलो होतो, पुऱ्या आठवणी ताज्या झाल्या आमच्या. पण तो सीन पाहायचा यार भाऊ यार. नाही यार तो सीन तर पाहून जाईल भाऊ यार, तो ते काही हो तो सीन पाहून जाईल भाई.
ते काही बी असो, ते काही बी असो, पण पाहायचा म्हणजे पाहायचा बस.
हो दोघंच जण पाहू आपण दोघंच.
अरे मला नको विसरू ना, मी आहे ना पार्टनर.
नाही नाही यार भाऊ यार, तू बी हलवा लागशील ना. हम्म आता बोल.
अंजली, ए अंजली, अंजली,
किती चांगला आहेस ना तू.
ह्या पन्नासचं ते नको दाखव.
खूप चांगला आहेस ना, खूप चांगला आहे ना तू.
हा कोण मी ना?
तू
हो जडता का मग
अबे साले.
अंजली.
चला खूबसूरती देख के जलती है यार.
ओ
माझा काय हँडसम पोरगात नाही ना कोणी. अबे थांब ना, मी ना दुनियातली पहिली पोरगी पाहिली का जे स्नॅपचॅट मध्ये ब्लॉगिंग करते भाई.
पैसे आलूची फिंगर पराठे फिंगर
बघ किती हॉट आहे ती.
मी तर म्हण
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
हॉट है गाइस, गाइस इधर देखो,
हा
<laughs> माझ्यापेक्षा थोडी हॉट आहे, मी
इधर इधर मेरी तरफ.
आम्हाला हे जास्त हॉट झालता म्हणून काय पडला
जास्त हॉट त्यापेक्षा.
ये गाइस, ये दीदी इतनी हॉट है कि मैं अगर लड़का होती तो इसको पटा लेती.
माझ्यासारखा. या दादा जर हॉट राहिला तर मी आत्ता तिथं आत्महत्या
तू
हा हे ठीक
करेन.
माझी नियत खराब झाली असती.
हे ठीक आहे का बाबा, हिनं तर इले पटवलं असतं, पण तिची बी ती इच्छा पाहिजे पटाची. तुझ्या सांगा कार तोंडे लेडे.
अरे बेशक बेशक पटली असती, बेशक
पटली असती
हा
पटली.
ती.
प
आम्हाला आम्हाला आवडली.
हा बघ, I love you.
हा, लव्ह you to.
हा दादा म्हणजे हे बाय,
हा
पोरं काहून सिंगलाच्या मागचं हेच लय मोठं कारण आहे का पोरी
हे मी सहन नाही,
चल शट अप.
पोरीला आहेत. मग अशी हेवी म्हणते म्हणले ते पोरगी आवडते म्हणते म्हणजे माय बी पोरी पोरीला आवडून राहिल्या, आम्ही काय मेलो का?
हे मला सहन नाही होत. अरे बापा रे, नाही ना. अरे बापा,
आम्हाला आवडा एखादं.
आणि उद्यापासून आमचं सॉन्ग शूट होणार आहे. आणि हे तसं म्हणजे मी तुम्हाला सांगितलंच होतं माझ्या म्हणजे लास्ट ब्लॉगमध्ये युट्यूब चॅनलला. आणि आणि मला बाकी बोलायची इच्छाच नाही तुमच्यासोबत म्हणजे.
कारण मला पैसे काय बोलायचं
इच्छा इच्छा म्हणजे हे स्क्रिप्ट बुलली, स्क्रिप्ट बुलली बाई, स्क्रिप्ट बुलली,
माहित समोर काय बोलायचंय?
आणि हे गाईज बघा, तुमची काही बहीण आहे का?
स्क्रिप्ट बुलली, स्क्रिप्ट बुलली.
नाही नाही नाही, तू खूप हॉट आहे.
अरे यार गाईज देखो लाईव्ह ब्लॉग में.
आओ ऐसे बचाओ पैसे, आलूचे फिंगर
अबे मी काय म्हणतोय, इले इले इले
आणि यांना तुम्ही ओळखत असाल गाईज,
ए फोकस मार, फोकस.
हे होते आ ऐसे बचाव पैसे म्हणते, इले ट्रेन मध्ये पाठवा
ए फोकस मार.
दिसत नाही का?
म्हणजे दोन चार पैसे कमावून तरी आनंद ते. हा ठीक आहे ठीक आहे, भेटू उद्या.
आम्हाला चिल्लर मागून राहिला होता, माझ्याकडे चिल्लरच नाही होते.
हा कॉल चिल्लर नाही आहे पण तू कामाला जाशील तर तुला तू ट्रेन मध्ये हे कर म्हणजे माझ्या तुला चार पैसे तरी कमावून आपलं काम होईल.
माझ्यासोबत हेल्परची बी गरज लागेल ना गाईस.
नाही तर मी नाही इन्न पण तुझ्यासोबत.
ए मी कशी दिसतंय बघू दे ना.
कोण कोणी नाही ऐकलं.
लागलं का?